तर पेरूचं एक झाड भेटले, एक पेरू आहे, त्याच्या याला वर काढतोय आता, बघूया पिकलेला आहे का बघूया. आज आलोय करवंद खायला, पिकलेली. बघूया काय काय भेटतंय. आळू, दातांब, आंब टाक बघू.
निवांत का जिथं मध आहे तिथंच मासे पाहिजे.
करवंद आता पिकायला लागलेले आहेत भरपूर. हे आपला कुत्रा आहे. जंगलचा रानमेवा खायला आम्ही आलोय आज. नेहमीप्रमाणे आपली गँग आहे, म्हणजे हे दोघंच आहेत, भाऊ भाऊ सुद्या हा इकडे तेज आहे आणि हे एक सुद्याचा भाव आहे. बघा करवंद किती लागले. तर सध्या आता इकडं पाऊस सुरू आहे, चार दिवस झालं रोज संध्याकाळी पाऊस येतोय, त्यामुळं करवंद खराब होण्याचा चान्स भरपूर आहे. आता अजून एक दहा पंधरा दिवस तरी, दहा दिवस तरी पाऊस नाही पाहिजे, आता आता खराब होणार सगळं. करवंद आणि ते आळू असते त्यामध्ये किडं होणारच, खायला भेटणार नाहीत मग. भरपूर लागले तिथं करवंद बघा.
जांभळं लागले ते जांभळं
हा जांभळं कुठं आहेत?
ठीक आहे.
कच्चे आहेत.
हा
करवंद भरपूर आहेत बघ इकडं.
किती आहेत होय? ते जांभळं
हम्म. त्याच्या जंगल सुरू झालंय आता.
बघूया हे कुठलं फळ आहे, भोकर.
कुठं आहेस रे?
हे कच्चे असताना याची भाजी पण बनवू शकतो आपण, बघू शकता.
हा, तिथनं ये, आपण तिकडे आत जातो ते
भोकरीचं झाड आहे फळ, वरती झाड आहे बघा.
फाटक्या लावलेलं तिकडे. अरे जाऊन ये. ए, आपण हे टोकं बनवतो ते टोकं बनवते ते झाडाचं, तिथनं आत या.
बघूया आता काय काय भेटते.
हा, तिथनं खाली आणि त्या व- वड्यातनं वरती ये. तिथं वड्या वड्याच्या वरती आहे.
ते करवंद इकडं.
हा मग राजा तर राहिला. काय झालं?
गावाला राहणे हीच मजा आहे. काय ना काय खायला भेटतं या महिन्यात. जंगलचा रानमेवा, करवंद, काळी मैना. आम्ही आळू सुद्धा आलो या. आळू काय अजून भेटना झाले. खाली वड. हम्म गोड आहेत. पहिला आंबा भरपूर असायचं, सध्या गावात आंबा बघायला राहिला नाही, त्यामुळं आंबा काय भेटणार नाहीत. करवंद भरपूर आहेत यावर्षी. इकडे वरती एक आळूचं झाड आहे, बघूया आहेत का तिथे लागले का. जांभूळ आहे पण काय जांभळ लागलेलं नाही तिला. इकडं समोर बघता एक कडा आहे, धबधबा आहे. या पावसाळ्यातनं आलो गावाला तर आपण तो धबधबा तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. मस्त आहे. त्याला उरपाडी कडा म्हणतात. वरनं पाणी खाली येते आणि परत ते असं हवेच्या यानं वरती जातं पाणी. ते तुम्हाला पावसाळ्यातनं दाखवतो मी, जर पावसाळ्यातनं गावाला आलो तर.
तर जांभळं भेटले आहेत,
अरे त्यावरती कॅश दे, कॅश दे की तुझ्याकडे किती जाते ना काय या नाही. अरे लवड्या झाट्या
चांगले आहेत, गोड आहेत. ए हे कर रे,
आधीच हजार आहेत त्यातलं दे. आधी आधी तुझा हजारातलं कुठे आहेत पैसे? दादाकडे. ए तुझ्याकडे आहेत बघ आधीच ते दे, पाचशे दे. हम्म.
इकडं माझ्या मागं तुम्ही बघू शकताय रातांबे, हे आपलं आळू आहे. हे बघा इथे पिकलेत. मी चढलोय वरती काढायला. हे बघा कच्चा आहे इथे. इथं एक इथं चार पाच पिकले आहेत. इकडे बघा वरती काढूया, नंतर तुम्हाला भेटतो. करवंद इथं इथं पण एक आळू आहेत, पण काय फायदा नाही, कच्चा आहे सगळे. बघा.
अरे टाकी राहिली तिथं.